नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाच्या या मोठ्या गौप्यस्फोटाबाबत राज्याच्या राजकारणात खळबळ उडून दिलेली आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा दिल्लीतूनच चालतो आणि दिल्लीच्या इशाऱ्यावर, दिल्लीच्या आदेशावरच शिंदे मान डोलवतात असा एक मोठा गौप्यस्फोट झालेला आहे. शिंदे गट अखेर भाजपमध्ये विलीन होणार, लवकरच त्याची बातमी येणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गट अनेक वेळा अडचणीत आलेला आहे. एकनाथ शिंदे गटाचे अनेक मंत्री, आमदार यांनी विविध काही घटना अशा केल्या आहेत की ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत अडचणीत आले आहेत आणि हेच भाजपाला पाहिजे. गेल्या एक आठवड्यापूर्वी शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन मालकाला मारहाण केली होती. त्यानंतर संजय शिरसाट मंत्री यांनासुद्धा इन्कम टॅक्सची एक नोटीस आली होती आणि ईडीची सुद्धा एक नोटीस आली होती. तसेच आता कालचीच घटना म्हणजे रामदास कदम यांचे सुपुत्र गृहराज्यमंत्री असलेले योगेश कदम हे सुद्धा अडचणीत आले आहेत. त्यांच्या मातोश्रींच्या नावे एक लेडीज बार असल्याचं सिद्ध झालं आहे. म्हणजेच भाजपाने ही प्रकरणं उकरून काढली आहेत का असा संशय सगळीकडे आलेला आहे. कारण एकनाथ शिंदे गट हा भाजपाला नको आणि येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 100% भाजपाच असावी असं भाजप नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि दिल्लीतून सुद्धा असे आदेश आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं लवकरच यांच्या गटाचं विसर्जन होऊन पुन्हा एकदा ते भाजपामध्ये सामील होणार आहेत व भाजपा आणि शिंदे गट मिळून म्हणजेच एकत्र होऊन असा मोठा पक्ष मिळून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या 100% आपल्यालाच मिळाव्यात असा आग्रह भाजपच्या नेत्यांचा आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांच्याशी एका वाहिनीने दिलेल्या मुलाखतीमध्ये चव्हाण यांनी सांगितलं की भाजपा हा मोठा पक्ष आहे आणि शिंदे यांचासुद्धा वेगळा पक्ष आहे, परंतु ज्यांना भाजपामध्ये यायचं असेल त्यांनी येऊन या प्रवाहात काम करायचं असेल तर करू शकता. याचा अर्थ एकनाथ शिंदे हे भविष्यात आपला जो गट आहे तो घेऊन भाजपमध्ये विलीन होतील व पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री पदाची आस लागलेली आहे. जेव्हा विधानसभा निवडणुका 2024मध्ये झाल्या त्यावेळी एकनाथ शिंदेंची सुप्त इच्छा होती की आपल्याला पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनायचं आहे, परंतु ते वेगळ्या पक्षात असल्याने ते शक्य नाही. तसे दिल्लीवरून महत्त्वाचे आदेश आल्याचं सुद्धा समजतं की मुख्यमंत्री व्हायचं असेल तर भाजपमधूनच व्हायचं. त्यामुळे येणाऱ्या या पुढील काळात जर मुख्यमंत्री व्हायचं असेल आणि राज्यात मोठ्या पदावर राहायचं असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाही, हे शिंदे आणि शिंदेंच्या नेत्यांना, मंत्र्यांना माहीत आहे.
त्यामुळेच आता येणाऱ्या या भविष्यकाळात एकनाथ शिंदे कोर्टाचा निकाल लागण्या अगोदर किंवा नंतरसुद्धा भाजपामध्ये आपले जे काही आमदार आहेत, खासदार आहेत आणि पदाधिकारी आहेत त्यांच्या समवेत सामील होऊ शकतात आणि आपला पक्ष विलीन करून भाजपामध्ये जे काही पद आहे किंवा मुख्यमंत्री पद आहे ते घेतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. भाजपाच्या अनेक नेत्यांच्या मतेसुद्धा एकनाथ शिंदे हा गट अमित शाह यांनीच स्थापन केला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी संजय राऊत शिवसेनेचे नेते यांनीसुद्धा दावा केला होता की जर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाही. त्यामुळेच अमित शाह यांनी शिंदेंना ज्या ज्या सूचना केल्या ते शिंदे पाळत आहेत. गेल्या काही दिवसापूर्वीच त्यांनी जय गुजरात म्हणून सुद्धा अमित शाह यांच्याशी जवळीकता साधली होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांच्यापुढे हाच पर्याय आहे का की भाजपामध्ये सामील होणं? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच ठाकरे समर्थक असं लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.